Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पळासखेडा मिराजा येथे काल संध्याकाळच्या सुमारास झालेल्या अचानक वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीमुळे भीषण आपत्ती ओढवली. शेतात वास्तव्यास असलेल्या घरावर झाड कोसळून प्रियांशी बाणेरा या महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. या नैसर्गिक आपत्तीत गावातील दहा ते बारा नागरिक वाऱ्यामुळे उडालेल्या पत्र्यांमुळे जखमी झालेत. याशिवाय अनेकांच्या शेती पिकाचे, जनावरांच्या निवाऱ्याचे आणि घरांचे मोठे नुकसान झाले. याचबरोबर जामनेर तालुक्यातील नेरी गावात देखील अतिवृष्टीमुळे शेतजमीन, घरे, गोठे आणि दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद व तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन थेट पाहणी केली आहे. त्या संबंधित प्रशासनाला तात्काळ पंचनामे सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. आपत्तीची माहिती मिळाल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनीही जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधत तात्काळ मदत कार्य सुरू करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. त्यांच्या सूचनेनंतर प्रशासनाने तातडीने हालचाली करत आपत्कालीन उपाययोजनांची अंमलबजावणी सुरू केली आहे. या पाहणीवेळी भाजपा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, कमलाकर पाटील, तुकाराम निकम, अमर पाटील, शेखर काळे, अण्णा बेटोळे, भगवान इंगळे, सुभाष वाघोळे यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रशासनाच्या प्राथमिक पाहणीनंतर पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून लवकरच नुकसानग्रस्त कुटुंबांना आर्थिक व तांत्रिक मदतीचा हात दिला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाच्या त्वरित प्रतिसादाबद्दल समाधानही व्यक्त केले आहे.
काय काळजी करू नका, आज त्याचा पंचनामा करून घेऊ आपण.
आता एक काम करा, जे आता पूर्ण जमिनीतून आले नाही ते उभे राहिले तर काही ना काही जे वाचत नाही, आपण पंचनामा पुराच करू,
पंचनामा करून घेऊ आम्ही सगळं.
अरे सगळं आता विनोद
आपण हे पाहिलं
पूर्ण शंभर टक्के.
नाही झालं तुला ढापाल सांगितलं, तहसीलदाराशी बोललो आपण.
आता तर लोटायशिवाय पर्याय नाही,
अण्णा म्हणजे डायरेक्ट
काहीच राहिलं नाही.
त्या डाळिंबाच्या झाडाचं पाय भरपूर कृषी पळस खेळाचा राजू राजू पाकड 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 घे, रडू नको भाऊ, बोलतात बोल.
राजू पाकड
हॅलो.
बोल ना.
हा दादा, पूर्ण बाग
भाऊ आहे, भाऊ आहे.
भाऊ दे.
गिरीश भाऊ आहे.
हा आणि कालच झाड दिसलं होता आम्हाला. नाही तयार नाही, कालच घोडा घोडा दिसला मला आणि स्वामदा होता.
आता
किती किती क्षेत्र?
हा हा हा, पूर्ण जपून गेला दादा. हा आले ते पण थोडंफार पहा आमच्याकडे पण.
करमट रस्त्याला, करमट रस्त्यावर किती सगळे आले.
ठीक आहे.
भाऊ पंचनामा करताय सगळ्यांचे, त्यांना म्हटलं काही काळजी करू नका भाऊ, कलेक्टर साहेबांशी बोलले, काही काळजी करू नका म्हटलं. हम्म. करताय भाऊ, सगळे अधिकारी पण आलेले आहेत, करताय पंचनामा. हो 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 हो.
इलेक्ट्रिक्यूट होऊन जनावरांच्या मरण्याच्या खूप मोठी शक्यता आहे. झाडाखाली आपण बांधतो त्याच्यामध्ये पण म्हणजे धोकाची शक्यता आहे. या दोन गोष्टी करायच्या नाही. अगर आपण या दोन गोष्टी टाळल्या ना तर आपल्याकडे जनावरांची जो मोठ्या प्रमाणात मृत्यू होते ना ते पण आपल्याला इझिली टाळता येतं. माझी सर्वांना यही विनंती आहे, ये दोनों गोष्टीबद्दल प्रत्येकाने लक्ष द्या.
हे कोणाचं आहे रे?
माझ्या भावाचं आहे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.